विद्यमाने आपण या ठिकाणी चॉकलेट मेकिंग हा कोर्स लगेचच सुरू करणार आहोत. जास्त काही आपल्याला वेळ दवडायचा नाहीये, कारण तुमचं ट्रेनिंग पूर्ण होऊन गोपाळ सरांची विशेष विनंती होती आणि आग्रह होता की महिला आमच्या इथून जाताना त्यांच्या हातात भारत सरकारचं आणि प्राईड इंडियाच्या शिक्क्याचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. तर तुमच्या हातात साधारण अडीच वाजता, अडीच ते पावणे तीन वाजता हे सर्टिफिकेट राहील. या दृष्टीने आम्हाला थोडी धावपळ करायची आहे आणि साधारण अडीच वाजता जन शिक्षण संस्थानचे चेअरमन डॉक्टर नितीन गांधी सर देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर आमचे गुरुबंधू आहेत गोपाळ सर, मी आणि गोपाळ सर एकाच कॉलेजचे, एकाच वर्गात, म्हणजे वर्ग आमचा एक होता, फक्त कदाचित आम्ही पुढे मागे शिकलो पण आम्ही एकाच गुरूंचे विद्यार्थी आहोत. त्याचबरोबर देसाई मॅडम या आमच्या बोर्ड मेंबर प्रतिनिधी देखील आहेत. आपल्या मॅडमचं नाव काय? सीमा विसे मॅडम आपल्या बोर्ड मेंबर आहेत आणि त्यांचेच प्रतिनिधी म्हणून देसाई मॅडम, देशमुख देशपांडे सर या ठिकाणी आहेत. आपली जी विशेष मुलं आहेत, विशेष मुलं म्हणजे समाजातील जे दुर्बल घटक आहेत त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी खूप मोठं काम देसाई मॅडम, देशपांडे सरांच्या माध्यमातून होतं. साधारण चाळीस मुलं तरी मला वाटतं व्यावसायिक शिक्षण घेतात, खूप सुंदर काम करतात. ही फुलं जी तुम्ही बघितली ती फुलं देखील ते मुलं बनवतात. तर त्यांचा देखील एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. मी मान्यवरांना विनंती करतो, पहिले आपण स्वागत करून घेऊया.